तिकडे वडाळा कार पार्किंगसाठी बनवण्यात येणारं बांधकाम कोसळल्याचं सुद्धा समोर आलंय. एक मोठी दुर्घटना समोर येते. वडाळ्यातली ही दृश्य आहेत, अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची दृश्य. अनेक कार या खालती अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, वडाळ्यातली ही कुठली घटना आहे आणि तिथे काय काय नुकसान झालंय, मदत बचाव कार्य कसं सुरू आहे?
वडाळ्यातला हा श्रीजी टॉवरच्या बाजूला बांधकाम जे सुरू होतं कार पार्किंगसाठीचा, जो आपण एक म्हणूया की ढाचा बनवण्यात आलेला होता, सापळा बनवण्यात आलेला होता आणि तो अचानक जोराचा वारा सुरू असल्यामुळे पूर्णपणे पडलेला आपल्याला बघायला मिळतोय. मुख्य म्हणजे खालीच टॅक्सी स्टँड आहे आणि त्यामुळे अनेक टॅक्सी या स्टँडवर उभ्या असतात आणि हे जे स्ट्रक्चर आहे हे पडताना आपण बघतो आहोत. तुर्तास जी माहिती मिळते त्यानुसार तिथं आता अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचत आहे, बचाव कार्य सुरू आहे, परंतु अजून खात्रीलायक सूत्रांची माहिती मिळू शकलेली नाहीये की या दुर्घटनेमध्ये कोणी जखमी झालेला आहे का. परंतु ज्या पद्धतीनं हे संपूर्ण लोखंडी स्ट्रक्चर खाली कोसळत आहे, सोसाट्याचा वारा सुरू आहे आणि त्या वाऱ्याच्या दबावामुळे हे पूर्णच्या पूर्ण स्ट्रक्चर खाली कोसळताना आपण बघतो आहोत. एक मोठी दुर्घटना मुंबईच्या वडाळा या परिसरामध्ये घडलेली आपल्याला बघायला मिळते. तुर्तास अधिक माहिती अजून यात मिळते आहे, परंतु बचाव कार्य जे आहे त्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचत असल्याची माहिती आपल्याला मिळते.
प्रणाली, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.